श्वास घेताना या वातावरणातील भरपूर सारे शुद्ध हवा शरीरामध्ये भरभरून घेतोय. शरीरातील प्रत्येक स्नायू पेशींपर्यंत पोहोचवली जाते. तर संपूर्ण शरीरामध्ये असणारी अशुद्ध हवा, कार्बन डायऑक्साईड प्रत्येक श्वासावाटे शरीराच्या बाहेर काढून टाकतोय. फक्त मी आणि माझा श्वास. एकदा मिटलेले डोळे शेवटची प्रार्थना होईपर्यंत उघडू नका, म्हणजे खूप छान अंतरंगात आपल्या डोकवायला मदत होईल. डोळे हे असं व्यवधान आहे, असं इंद्रिय आहे की बाहेरचे दिसणारे व्यवधान आहे ते पटकन त्याकडे लक्ष आणि मनही केंद्रित केलं जातं. डोळे बंद असतील तर बऱ्याच प्रमाणात आपलं मन एकाग्र व्हायला खूप छान मदत होते. म्हणून सर्वात प्रथम प्रार्थनेच्या वेळेसच आपले डोळे मिटून घ्यायचे. सुरुवातीला आपण ओंकाराची प्रार्थना आणि त्यानंतर शरीर शिथिल करून घेणार आहोत. डोळे मिटलेले, हाताची जी सांगितलेली आहे ती मुद्रा, ज्यांना जमत नाहीये त्यांनी शंख मुद्रा करा. डाव्या हाताच्या अंगठ्याच्या शेजारी उजव्या हाताचा अंगठा, डाव्या हाताच्या अंगठ्याने उजव्या हाताचा अंगठा मिटवून घ्यायचा, झाकायचा, हात फिरवायचे आणि मधलं बोट किंवा सुरुवातीचं बोट आहे ते डाव्या हाताच्या अंगठ्याला टेकवायचे. असा शंखाचा आकार इझिली आपल्या मांडीवरती ठेवायचे, कुठेही ताण नकोय. डोळे मिटलेले आणि लक्ष आपल्या श्वासावर पुन्हा एकदा केंद्रित. श्वास घेताना पोटाचे स्नायू हलकेसे बाहेर येत आहेत, तर श्वास सोडताना ते हलकेसे आत जात आहेत. जाणीवपूर्वक या लयबद्ध हालचालींकडे लक्ष केंद्रित करायचे. ओंकाराची प्रार्थना. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. पोटावरून लक्षात आपल्या छातीवरती केंद्रित करायचे. श्वास घेताना आपलं श्वासपटल आहे ते हलकसं वरती उचललं जाते, तर श्वास सोडताना छातीच्या बरगड्या पुन्हा एकदा न कळतरित्या त्या खाली येत आहेत. सूक्ष्मपणे या हालचालींवरती लक्ष केंद्रित. छाती भरून श्वास घ्या. प्रत्येक उच्छ्वासावाटे शरीरातील कार्बन डायऑक्साईड जास्तीत जास्त शरीराच्या बाहेर.